सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
आयोजक शरद इंगळे व PSI cricket club नाशिकच्या वतीने माननीय श्री कैलासवासी रोशनभाऊ किशोर घाटे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ लेदर बॉल क्रिकेट सामने अंडर 25 PSI trophy 2024चा शुभारंभ. PSI ट्रॉफीचे मॅचेस महात्मानगर व मेरी ग्राउंडवर 3 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबरपर्यंत आहेत. शुभारंभ प्रसंगी माननीय श्री मोहनभाऊ अडांगळे, माननीय श्री राहुल सोनवणे, माननीय श्री दशरथ अण्णा लोखंडे, श्री पंकज गुजर, श्री टोनी खळदकर यांची उपस्थिती होती. आमदार प्राध्यापक सौ देवयानी सुहास फरांदे यांचे मार्गदर्शन व नाशिक डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रथम, द्वितीय, तृतीय व चतुर्थ पारितोषिक ट्रॉफी माननीय श्री मोहनभाऊ अडांगळे व माननीय श्री राहुल सोनवणे यांच्याकडून. प्रत्येक सामन्यासाठी man of the match trophy माननीय श्री सचिन वसंत सुपारे यांच्याकडून. सामन्यासाठी लागणारे बॉल माननीय श्री गोपाल राठोड यांच्याकडून. अंतिम सामन्यासाठी man of the match, best bowler, man of series, best batsman, best keeper, best fielder इत्यादी पारितोषिके माननीय श्री सुधाकर मोरे सर यांच्याकडून. अंतिम सामन्यासाठी आकर्षक बक्षीस माननीय श्री सोमनाथ सूर्यवंशी, माननीय श्री पुरुषोत्तम हिंगमिरे, माननीय श्री दशरथ अण्णा लोखंडे यांच्याकडून.
PSI trophy 2024 जे आमच्या जवळचे मित्र कालकथित रोशन भाऊ घाटे यांच्या स्मरणार्थ आमचे मित्र शरद भाऊ इंगळे सर याचं आयोजन दरवर्षी महात्मानगर क्रिकेट ग्राउंड या ठिकाणी घेत असतात. खरं तर रोशन भाऊ घाटे यांच्या स्मरणार्थ ह्या ट्रॉफीचं आयोजन केलं जातं आणि मी खरं तर शरद भाऊ इंगळे सरांचं खूप खूप अभिनंदन, कौतुक करतो आणि अभिनंदन पण करतो की अशा आपल्या मित्राच्या स्मृती जिवंत ठेवण्यासाठी ते सातत्यानं या ठिकाणी त्या ट्रॉफीचं आयोजन करत असतात आणि त्या ट्रॉफीमध्ये मला सहभागी होण्याचा ते मान देतात, तर मी त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करतो. आणि इथून पुढे त्यांनी अशाच प्रकारे जास्तीत जास्त क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी अशा ट्रॉफ्यांचं आयोजन करण्यात यावं. मी सातत्याने त्यांच्यासोबत राहील आणि या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देतो, थांबतो.
आज खरं तर आपल्यासाठी आज अतिशय आनंदाचा दिवस आहे का आजपासून खरं नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आणि त्या निमित्ताने शरदभाऊ इंगळे आमचे मित्र त्यांनी रोशन भाऊ घाटे यांच्या स्मरणार्थ PSI ट्रॉफीचं नियोजन केलं आहे. मागील 3 वर्षापासून हे नियोजन अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन त्यांनी ठेवलेलं आहे. अतिशय मुलं त्यांच्या ह्या टुर्नामेंट अतिशय प्रकारे भाग घेत आहे आणि 3 वर्षापासून ही टुर्नामेंट सक्सेस होते आणि चांगले या टुर्नामेंटचं नाव निघते. खरं तर हा एक आठवणीचा दिवस म्हणून आम्ही खरा मानतो, कारण ह्या दिवशी म्हणजे शरद भाऊंच्या मनात असं आलं का रोशन भाऊ ज्यावेळेस होते न्यू स्टारचे कॅप्टन, त्यावेळेस रोशन भाऊने अतिशय चांगली मदत शरद भाऊ किंवा त्यांच्या न्यू स्टारच्या सगळ्या प्लेयरांना केलेली होती आणि तो आमचा एक मित्र आणि त्याच्या काय आठवणी राहाव्यात आणि म्हणून ही टुर्नामेंटचं नियोजन दरवर्षी आम्ही करत असतो आणि यापुढे यावर्षी पुढच्या वर्षी जोरात ही टुर्नामेंटचं नियोजन ते नेहमी करतील एवढंच बोलतो.
आज आमचे मित्र कैलासवासी रोशनभाऊ घाटे यांच्या स्मरणार्थ क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन केलं आहे. शरद भाऊ इंगळे यांनी खूप मोठ्या प्रमाणात ही क्रिकेट टुर्नामेंट ऑर्गनाईज केली आहे. ही टुर्नामेंट ते दरवर्षी भरवता. आमच्या रोशन भाऊची आठवण म्हणून ही टुर्नामेंट ते सतत काही ना काही भरवत असतात. शरद भाऊ, तुमचं फार फार कौतुक. असे फार कमी मित्र आहे ते आपल्या मित्रांची आठवण राखण्यासाठी असे मोठे मोठे इव्हेंट्स भरवता आणि सर्व संघांना माझ्याकडून, माझ्या मोर्या टीमकडून, सर्व नाशिककरांकडून खूप खूप बेस्ट ऑफ लक.
आमचे मित्र कैलासवासी रोशन भाऊ किशोर घाटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी जवळजवळ 3 वर्षापासून PSI ट्रॉफीचं आयोजन करत असतो. यामध्ये मोहनभाऊ आडांगळे, आमचे दशरथ अण्णा लोखंडे, आमचे मित्र राहुल सोनवणे, आमचे मित्र पंकज गुज्जर, आमचे मित्र टोनी, तसेच आमचे मार्गदर्शक फरांदे मॅडम आणि आमचा न्यू स्टार परिवार, या सर्वांची या टुर्नामेंट सक्सेस होण्यासाठी सर्वांची साथ मला लाभते आणि भाऊची आठवण ही जागृत ठेवण्यासाठी हा माझा प्रयत्न असतो की भाऊची आठवण ही सर्वांपर्यंत पोहोचावी, यासाठी मी या PSI ट्रॉफीचं नियोजन करत असतो. यासाठी मी महात्मानगरचं ग्राउंड आणि मेरी क्रिकेट क्लबचं ग्राउंड हे 2 ग्राउंड घेतलेले आहेत. जवळजवळ या स्पर्धेमध्ये दरवर्षी 10 टीमा भाग घेतात. तर मी त्या टीमांचं, कोचेसचं यांचं पण अभिनंदन करतो की ते या ट्रॉफीमध्ये, या टुर्नामेंटमध्ये सहभाग घेतात आणि PSI trophy ही सक्सेस होण्यासाठी या सर्वांचा मला हातभार लागतो. त्यामुळे मी सर्वांचे अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो.